देवणी येथे मोबाईल शॉपी जळून खाक, लाखोचे नुकसान. अग्निशमन दलाच्या जवानांनी आगीवर मिळवले नियंत्रण. देवणी येथे मिनी मार्केटमध्ये असलेल्या डोंगरे कॉम्प्लेक्समधील रामेश्वर त्र्यंबक कांबळे भाकसखेडकर यांच्या श्री मोबाईल शॉपीला शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत मोबाईल दुरुस्तीसाठी लागणाऱ्या मशीन व लाखो रुपयांचे मोबाईल या आगीत जळून खाक झाले आहेत. मोबाईल शॉपीच्या शेजारी असलेल्या कापड दुकानाचेही मोठे नुकसान झाले आहे. चौदा जानेवारी रोजी संध्याकाळी सव्वा पाच वाजण्याच्या दरम्यान आग लागल्याचे निदर्शनास आल्याबरोबर आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्यामुळे देवणी नगरपंचायतीच्या अग्निशमन दलाच्या जवानांना पाचारण करण्यात आले. तोपर्यंत दुकानाचे लाखो रुपयांचे नुकसान झाले.
हा, विजलं का?
नाही, अजून मध्ये लई आहे. इजल्यावाने तिकडं लागली हो का?
हॅलो, इथं पाच दुकानं जळायला दोन तीन.
आप्पा म्हणाल तसं.
काय शॉर्ट सर्किट झाले की ते ह्याच्यात आप्पा म्हणाल तर पोरा चालणार ते मोबाईल शॉप नाही त्याच्या बाजूची. कोणाचं कॉम्प्लेक्स आहे?
ये ये फोटो आधी खाली.